नमस्कार, लोकमतमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आपण जर पाहिलं तर आजचा हा दिवाळीचा दिवस आहे आणि दिवाळीच्या दिनानिमित्त आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणात शिवाजी पार्कामध्ये गर्दी होत असते. परंतु आजचं वैशिष्ट्य जर पाहिलं तर आज पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची भेट जी आहे ती शिवतीर्थावरती झालेली आहे. स्वतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी पुन्हा एकदा दाखल झाले होते. खरं पाहायला गेलं तर दिवाळीनिमित्त हे संपूर्ण कुटुंब यापूर्वी देखील एकत्र आलेलं दीपोत्सवाचा दिवस होता आणि दीपोत्सवाच्या दिवशी संपूर्ण ठाकरे कुटुंब एकत्र आलेलं पाहायला मिळालं. परंतु आज आपण जर पाहिलं तर कुंदा ठाकरे म्हणजे Raj Thackeray यांच्या आई आणि उद्धव ठाकरे यांच्या मावशी यांचा वाढदिवस होता आणि स्वतःच्या मावशीचा वाढदिवस साजरा करण्यासाठी स्वतः उद्धव ठाकरे हे जे ते शिवतीर्थावरती दाखल झाले होते. ठाकरे कुटुंबाच्या भेटीगाठी ज्या आहेत त्या वाढत चालल्यात आणि त्याचमध्ये आपण जर पाहिलं तर एक वेगळी जी आहे ती चर्चा जी आहे ती सुरू असताना पाहायला मिळते. राजकीय वर्तुळामध्ये अनेक चर्चांना उधाण आलेलं पाहायला मिळते. एक वेगळंच जे आहे ते महत्त्व या ठाकरे बंधूंच्या भेटीला जे ते प्राप्त झालेलं पाहायला मिळतं. त्याचमधून आपण जर पाहिलं तर राजकीय युती कधी होणार अशा चर्चा ज्या आहेत त्या एकंदरीत सुरू झालेल्या आहेत आणि त्याचमधून आपण जर पाहिलं तर आज ही ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा भेट झालेली आहे. त्याचमध्ये कुठेतरी उत्सवाचा दिवस आहे, त्याचमुळे जास्त वेळ न थांबता थेट वाढदिवस साजरा केला आणि त्याचनंतर तब्बल 2.5 तासानंतर उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा जे ते मातोश्रीकडे रवाना होताना पाहायला मिळाले. परंतु आपण जर पाहिलं तर सध्याची राजकीय परिस्थिती पाहता महापालिका निवडणुका तोंडावर येऊन ठेपलेल्या आहेत आणि त्यामध्येच उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांच्यामध्ये होणारी युतीची चर्चा जी आहे ती वाढत चाललेली आहे. एकंदरीत दोन्ही नेते जरी युतीच्या संदर्भात सकारात्मक असले तरी महाविकास आघाडीचं काय होणार असा प्रश्न उपस्थित होतो आणि अशामध्येच काँग्रेसच्या माध्यमातून कुठेतरी स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे. एकंदरीत महाविकास आघाडी जी लोकसभा असेल त्याचबरोबर विधानसभा निवडणुकीसाठी जी एकत्रितपणे लढत होती तीच महाविकास आघाडी येणाऱ्या स्थानिक स्वराज्य निवडणुका असतील त्याचबरोबर महापालिका निवडणुका असतील यासाठी एकत्र राहणार का असा प्रश्न जो तो उपस्थित होताना पाहायला मिळतोय. कारण की काँग्रेसचे नेते भाई जगताप असतील, त्याचबरोबर काँग्रेसचे नेते काँग्रेसच्या खासदार तसेच मुंबई काँग्रेस अध्यक्षा वर्षाताई गायकवाड यांच्या माध्यमातून थेट वक्तव्य करण्यात आलेलं आहे की काँग्रेसचे कार्यकर्ते असतील, नेते असतील त्यांच्या माध्यमातून स्वबळाचा नारा जो आहे तो देण्यात आलेला आहे आणि कार्यकर्त्यांचं देखील एकच मत आहे की दोन्ही काँग्रेसच्या माध्यमातून येणारी महापालिका निवडणूक जी आहे ती स्वबळावर लढवण्यात यावी. परंतु आत्ता आपण जर पाहिलं तर यामध्ये आज पुन्हा एकदा ठाकरे बंधूंची भेट झाली आणि आजच हा संपूर्ण जो आहे तो काँग्रेसच्या नेत्यांच्या माध्यमातून वक्तव्यांचा वर्षाव जो आहे तो ठाकरेंवरती जो आहे तो करण्यात आला. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर येणाऱ्या काळामध्ये एकंदरीत संपूर्णतः ठाकरे बंधूंची जी काही भेट असेल त्या भेटीमध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण की कारण की आपण जर पाहिलं तर ठाकरे बंधूंची ज्या काही भेटीगाठी होत आहेत त्यामधूनच महत्त्वपूर्ण ज्या त्या भेटीगाठी असतील आणि राजकीय एकंदरीत पार्श्वभूमीवरती ठाकरे बंधू काय निर्णय घेतील हे पाहणं तितकंच महत्त्वाचं असणार आहे. राजकीय परिस्थिती पाहता उद्धव ठाकरे असतील, Raj Thackeray असतील यांच्यामध्ये आपण जर पाहिलं ज्या काही वाद होता, ज्या काही अतुटा होत्या त्या विसरून दोन्ही भाऊ 25 वर्षांनंतर पुन्हा एकदा एकत्र आलेले पाहायला मिळतात. आणि आता आपण जर पाहिलं शिवतीर्थावरती यापूर्वी देखील अनेक भेटी झाल्या होत्या, Raj Thackeray आणि उद्धव ठाकरे यांच्या सहकुटुंब भेट झाली होती. तसेच आज आपण जर पाहिलं Raj Thackeray यांच्या आई कुंदा ठाकरे यांच्या वाढदिवसासाठी स्वतः उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा शिवतीर्थावरती आले होते. संपूर्ण ठाकरे कुटुंब हे शिवतीर्थावरती कुंदा ठाकरे म्हणजे Raj Thackeray यांच्या आई यांच्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण वाढदिवस जो आहे तो मोठ्या उत्साहात साजरा करण्यासाठी या ठिकाणी जे ते दाखल झालं होतं. परंतु आज जे काही राजकीय चर्चांना जे काही उधाण आलं होतं, एकंदरीत काँग्रेसच्या नेत्यांची जी काही वक्तव्य होती त्यामध्ये नेमकं काय तथ्य आहे, नेमकं काँग्रेसचा हायकमांड राज ठाकरेंना महाविकास आघाडीमध्ये एंट्री देते की नाही, त्याचबरोबर काँग्रेस हायकमांडच्या माध्यमातून जो नेत्यांच्या माध्यमातून आता स्वबळाचा नारा देण्यात आलेला आहे त्या स्वबळाच्या नाऱ्याला कुठेतरी ग्रीन सिग्नल मिळणार का, असा अनेक ज्या आहेत त्या प्रश्नांचा जो आहे तो आता प्रश्न जे आहेत त्या उपस्थित होताना पाहायला मिळतात. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर आत्ताची ही भेट जी आहे ती ठाकरे बंधूंची पुन्हा एकदा चर्चेत आलेली पाहायला मिळते. एकंदरीत ही राजकीय भेट नसून ही संपूर्ण भेट आपण जर पाहिली ती कौटुंबिक भेट आहे. यापूर्वी देखील जो कार्यक्रम होता तो मनसेच्या माध्यमातून जो आहे तो साजरा करण्यात आला होता दीप उत्सव. त्या दीप उत्सवाला प्रमुख उपस्थिती म्हणून उद्धव ठाकरे यांची उपस्थिती होती आणि आता आपण जर पाहिलं तर स्वतः उद्धव ठाकरे हे पुन्हा शिवतीर्थावरती Raj Thackeray यांच्या आईच्या म्हणजे कुंदा ठाकरेंच्या भेटीला जे ते दाखल झालेले पाहायला मिळतात. आणि अशामधून आपण जर पाहिलं तर या संपूर्ण भेटीगाठी अजून किती दिवस ज्या आहेत त्या सुरू असणार आणि एकंदरीत युतीची घोषणा जी आहे ती कधी होणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. परंतु Raj Thackeray यांचं निवासस्थान शिवतीर्थ, या शिवतीर्थावरती आपण जर पाहिलं तर स्वतः उद्धव ठाकरे आज पुन्हा एकदा दाखल झाले होते आणि त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी सहकुटुंब सहपरिवार कुंदा ठाकरे म्हणजेच राज ठाकरेंच्या आई यांचा वाढदिवस जो आहे तो साजरा करण्यात आला. त्याचमुळे आपण जर पाहिलं तर नेमकं आता या संपूर्ण भेटीमध्ये काय घडलं, आतमध्ये सहकुटुंब काय चर्चा झाली, कसा कार्यक्रम जो आहे तो झाला, या संपूर्ण चर्चांना जे ते उदाहरण झाले. संपूर्ण हा आपण जर पाहिलं तर कौटुंबिक कार्यक्रम होता, परंतु आज जे काँग्रेसच्या माध्यमातून स्वबळाचे नारे जे ते नेत्यांच्या माध्यमातून देण्यात आलेत त्याविषयी या दोन नेत्यांमध्ये काही चर्चा झाली आहे का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं असणार आहे. कारण की येणाऱ्या काही काळामध्येच तोंडावर येऊन ठेपलेल्या ज्या महापालिका निवडणुका आहेत त्या निवडणुकीच्या अनुषंगाने ठाकरे बंधूंची युती होणार का आणि शिवतीर्थावरती होणाऱ्या भेटीगाठींमध्येच नेमकं काही राजकीय चर्चांना ज्या काही उधाण आलेलं आहे त्या राजकीय चर्चा नेमक्या काय होत आहेत हे पाहणं देखील आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. ही संपूर्ण दृश्य आपण लोकमतच्या माध्यमातून शिवतीर्थावर पाहत आहोत. उद्धव ठाकरे आणि Raj Thackeray यांची आता आतमध्ये भेट जी आहे ती सुरू असताना पाहायला मिळते आणि या भेटीमध्ये नेमकं काय घडतंय हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. उद्धव ठाकरे हे स्वतः दाखल झाले तर Raj Thackeray यांच्या आई तसेच उद्धव ठाकरे यांच्या मावशी कुंदा ठाकरे यांचा आज वाढदिवस आहे. खरं पाहायला गेलं तर एक ठाकरे बंधूंच्या या कौटुंबिक युतीनंतर एक वेगळीच ऊर्जा जी आहे ती शिवसैनिक असतील, मनसैनिक असतील यांच्यामध्ये असताना पाहायला मिळते. आणि आता आपण जर पाहिलं तर ह्या भेटीगाठी ज्या आहेत त्या वाढतच चाललेल्या पाहायला मिळतात. पुन्हा एकदा उद्धव ठाकरे Raj Thackeray यांच्या शिवतीर्थावरती आलेत. एकंदरीत जे काही कारण सांगण्यात आलेलं आहे म्हणजे Raj Thackeray यांच्या आईचा वाढदिवस आहे, म्हणजे कुंदा ठाकरेंचा वाढदिवस आहे आणि याच वाढदिवसानिमित्त Raj Thackeray त्याचबरोबर उद्धव ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र आलेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. मुंबईहून मी आदित्य जाधव, तुम्ही पाहतात लोकमत.